हॅलो मित्रांनो, ये आमच्या गोंड सगळ्याचा दसऱ्याचा कार्यक्रम होऊन राहिला आहे. और माझ्या या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि शेअर करा. सर्वजण पहा कसं आमच्या गोंड सगळ्याचा दसऱ्याचा कार्यक्रम होतो आणि रावण मडावी यांचा पूजन पण होतो पहा. आणि वीरबाबुराव शेडमाके आमचे गोंडराजे यांचा पूजन होतो. आमचा गाव पाटील गोंड सगळ्याचा गाव पाटील राहते आणि त्यांच्या हस्ते ह्या कार्यक्रमाचे देवीला देवदेवताला पूजन करण्यात येते. पाहून घ्या दादा, गोंड सगळ्याचं पूजन कसं होते पहा, पहा चांगले पहा दादा. आणि सांगा कमेंटमध्ये कसा आहे व्हिडिओ ना आमची परंपरा कशी आहे. कुठं पण चुकले असेल तर सांगून द्या आम्हाला. हे आमचे आहे चार सगळ्याचे झेंडे व आमचे चार सगळ्याचे मुली, पाहून घ्या. असा राहते आमची संस्कृती, आमची गोंड सगळ्याची संस्कृती. न दादांनो पूर्ण व्हिडिओ पाहत जा दादा, तेव्हा समजते आमची संस्कृती कशी आहे कशी नाही. पहा पूर्ण पहा पहा आमचे रावण मडावी, रावण मडावी गोंडराजे रावण मडावी यांची पूजा होऊन राहिली. आमचा दसऱ्याचा कार्यक्रम हो. ठीक आहे दादांनो, हा व्हिडिओ आमच्या समाजापर्यंत पोचला पाहिजे आणि सर्वांना कळलं पाहिजे कशी आमची गोंड सगळ्याची पूजा होते ना कशी होते ते. एवढंच माझं म्हणणं आहे. आणि जास्तीत जास्त शेअर करा.
गोंडाची लेक मी, गोंडाची लेक मी, गोंडाची लेक मी बाई. अरे लाखात एक मी, गोंडाची लेक मी, लेक मी बाई.
पहा आता पूजा करत आहे.
अरे
मी पण गोंड समाजाचा दादा, कमेंटमध्ये सांगा मी पण गोंड समाजाचाच आहे. आणि आमचे देवी देवता येस आहे, आमचे गोंड सगळ्याचे सल्ला घागरा म्हणतात, आमचा बडा देव आहे. ठीक आहे.
आज नाही का राणी दुर्गावतीचा जयंती पण होता, त्यासाठी राणी दुर्गावती जयंतीचा कार्यक्रम त्याच्याबरोबरच करत आहे. आणि रावण रावण गोंडराजे रावण मडावी यांचं पण दसऱ्याचा कार्यक्रम आजच होऊन राहिला. आणि वीर बाबुराव शेडमाके यांचा पण आजच कार्यक्रम होऊन राहिला. आणि आमचं स्थान आहे, हे स्थान आहे राहणार पाचगाव, वीर बाबुराव शेडमाके चौक, पाचगाव.
उसने तोड़ दिया जुल्मशाही के धागे, उसकी आहट से
हा पाटील आहे, गाव पाटील आहे, मुलगाच आहे पण गाव पाटील आहे.
मंजिल में
काय दिवा लावून राहिला.
दुश्मन डर कर भागे, दुश्मन डर कर भागे। दादा गोंडाचा लेक मी, गोंडाचा लेक मी, गोंडाचा लेक मी बाई. अरे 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 लागत एक मी गोंडाचा लेक मी.
दरवर्षी करण्यात येते दादा हा कार्यक्रम. दरवर्षी दसरा आला का दसऱ्याच्या दिवशी नाही करण्यात येत. आमचा एक दिवस नेमलेला राहते, चार लोक मिळून नाही का दिवस नेमलेला राहते, त्या दिवशी करतात हा कार्यक्रम.
अरे
पूर्णपणे व्हिडिओ पहा दादा, चांगला आहे. आमच्या गोंड सगळ्यावाल्याचा रीतिरिवाज कसा आहे कसा नाही समजून येते तुम्हाला.
दादा
जय सेवा वीर बाबूराव शेडमाके,
बोला
जय सेवा वीर बाबूराव शेडमाके.
जास्तीत जास्त शेअर करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईबर करा, ठीक आहे. जास्तीत जास्त सपोर्ट करा मित्रांनो. मी एका छोट्याशा गावावरून आहे, त्यासाठी माझी मराठी तेवढी शुद्ध नाही आहे, ठीक आहे, तुम्ही समजू शकता.